नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, एप्रिलच्या हप्त्याची तारीख ठरली, पाहूयात सविस्तर माहिती. राज्यातील लाखो लाडक्या बहिणीसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा एप्रिल 2025 महिन्याचा हप्ता लवकरच आता खात्यात जमा होणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलेले आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राज्यभरात महिलांमध्ये विशेष लोकप्रिय ठरली असून याच योजनाद्वारे पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये दरमहा 1,500 रुपये थेट जमा केले जातात. परंतु मागील काही दिवसात योजनेच्या भविष्यात अनेक विरोधकांकडून वेगवेगळे दावे करण्यात आलेले आहे. याच पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी माध्यमाशी संवाद साधताना आज स्पष्ट केलेले आहे की छगन भुजबळ यांनी सांगितले की 30 एप्रिल रोजी म्हणजेच अक्षय तृतीयाला महिलांच्या खात्यात 10वा हप्ता लवकरच जमा होणार आहे, अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिलेली आहे. पण अफवांना कोणत्याही महिलांनी बळी पडू नये अशी ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.